महाशिवरात्रीच्या निमित्ताने प्रकाशातील विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. केदारेश्वर, संगमेश्वर, काशीविश्वेश्वर यासारख्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये भाविक दर्शन घेण्यासाठी आले होते. गावातील मंदिरे सजवण्यात आली असून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. भाविकांच्या सुखदर्शनासाठी मंदिर प्रशासनाने आवश्यक उपाययोजना केल्या होते. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांच्या उत्साहाला उधाण आलं होते. बम बम भोलेचा जयघोष करत हजारो भाविक हे प्रकाशा गावातील विविध मंदिरात दाखल झाले होते. महाशिवरात्र हा वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस समजला जातो आणि त्याच्या निमित्ताने प्रकाशा येथील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली होती. संपूर्ण मंदिर सुंदर फुलांनी सजले. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे भक्तिमय वातावरण होते. दर्शनाचे पुण्य घेण्यासाठी हजारो भाविक प्रकाशामध्ये दाखल झाले होते. मध्यरात्रीपासूनच मंदिराच्या बाहेर भाविकांची मोठी रांग लागलेली पाहायला मिळाली होती. पहाटे मंदिरात महादेवाची पूजा संपन्न झाली, तर दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यासोबतच संपूर्ण दिवस मंदिराच्या प्रांगणामध्ये विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं होते. त्यामुळे या चैतन्यमय वातावरणात सहभागी होण्यासाठी, पुण्याचा संचय करण्यासाठी हजारो भाविक मंदिरात दर्शनासाठी येताना दिसत होते. Emarathi Newsसाठी राजू साळी, प्रकाशा.